हाय मैत्रिणींनो, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या या शिविंग ट्युटोरियलच्या व्हिडिओत, ज्याच्यात मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे की तुम्ही इझिली सुई न मोडता तुम्ही ते करू शकताय. तर माझ्याकडे हे घागरे आलेले आहेत टीच करायला, फिशकटची फिटिंग टाकायला. ते एवढे हेवी आहेत, त्याच्यावरती कुंदन वर्क आहे, ते बघू शकताय तुम्ही. आणि ही ऑर्डर मला कंप्लीट करायची आहे. तर हे खडे जे आहेत, स्टोन जे आहेत, ते अजिबात निघत नाहीत, नकानीसुद्धा निघत नाहीत. आणि मला त्याची फिटिंग टाकून ते टीच करायचे आहेत. हा आज मी केलेला आहे येल्लो टॉप आणि तो पिस्ता कलरचा घागरा, आणि हा जो आहे लेव्हेंडर कलरचा, हा मला आज करून द्यायचा आहे. आणि तो दुसरा पण, ते दोन्ही पण दुसरे करायचे आहेत. हे बघा कसे आहेत ते, खूप हेवी आहेत. आणि हा पण, यांना मला फिशकटची फिटिंग टाकून चैन बसवायची आहे आणि हाईट पण कमी करायची आहे. पण हे करताना माझ्या सुया मोडणार आहेत मशीनच्या, तर त्या मोडू नयेत म्हणून मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, जी की मी आज यूज केलेली आहे. आणि हा बघा घागरा, मी ज्याला फिशकटची फिटिंग टाकलेली आहे सुई न मोडता. आणि हे लटकन आलेले मी हातावरती टीच केलेत, नाडी पण घातलेली आहे त्याला, आणि ह्याचं काम झालेलं आहे. आता ह्याच्यावरचा घागरा मला टीच करायचा आहे आणि हा ब्लाऊज पण टीच करायचा आहे, शिवायचा आहे. तर हा टॉप बघा मी घेतलेला आहे, त्याच्यावरती तर मिररचं वर्क आहे सर्व, ते निघता निघत नाही आणि सुया मोडतेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्ही जे कापड आहे, आता मी स्लीव्ज आहे ती उलटी करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरून इस्त्री फिरवणार आहे दोन्ही बाजूनी. इस्त्री फिरवल्यानंतर काय होतं की त्याला जो गम वापरलेला असतो ना, तो लूज पडतो. आणि हे बघा स्टोन कसे उडतायत लगेच, सुया मोडणार नाहीत किंवा काहीच होणार नाही. आता ह्याला पण मला चैन बसवायची आहे आणि फिटिंग पण टाकायची आहे. तर हे बघा ह्याला कसे खडे आहेत, ते निघता निघत नाहीत. नकांची तर काय पार वाट लागून जाती ह्याच्यात. आणि आपण दुसऱ्या कशाने काढायला गेलो तर कापड खराब होतं. तर ह्याला पण बघा आता मी ह्याला पण इस्त्री फिरवून घेणार आहे उलट्या बाजूने.
इस्त्री फिरवल्यानंतर त्याचा जो गम आहे तो लूज पडतो. आणि बघा आता इझिली निघायला लागलेत, पण मी नखाने नाही काढणार आहे. मी इथे वॅक्स करायचा चाकू घेतलेला आहे आणि स्लोली त्याच्यावरून फक्त फिरवून घ्यायचं आहे. आणि बघा ते खडे कसे निघतात ते. ही ट्रिक तुम्ही वापरली ना तर अजिबात तुमची सुई मोडणार नाही, मशीनचा घोटाळा होणार नाही. हे बघा, बघू शकताय तुम्ही किती सॉफ्ट पद्धतीने निघालंय ना. त्याला नखाने उचकत बसा ना सुईने कात्रीने उडवत बसा, काहीच करायचं नाही आहे. आणि ह्याला मी आता उभी फिटिंग टाकणार आहे फिश कटची. त्याच्यावरती मी ते सुया मोडू नयेत म्हणून मी त्याला पण इस्त्री फिरवून घेणार आहे. दोन्ही बाजूनी जेवढी तुम्हाला फिटिंग टाकायची आहे तेवढी इस्त्री त्याला फिरवून घ्यायची. एवढी इझी सोपी ट्रिक आहे ही की तुम्ही कधीही ही वापरू शकताय. ना मशीन खराब होण्याचे झंझट, ना सुई मोडण्याचं. तर बघू शकताय तुम्ही किती इझिली खडे त्याचे निघायला लागलेत. फक्त इस्त्री फिरवलेली आहे ह्याच्यावरती. बरेच ताईंचं असं मत येतं की सुया मोडल्या आहेत, फिटिंग व्यवस्थित बसना गेली आहे, खड्यांचं वर्क आहे, तर त्यांनी ही ट्रिक वापरायला हवी. बघू शकताय तुम्ही, मी वरून मोजून घेतलेले आणि नेपा जिथे जोडणार आहे ना तिकडे पण मी हेच करणार आहे, इस्त्री फिरवून घेणार आहे आणि त्याचे स्टोन काढून घेणार आहे. बऱ्यापैकी जेवढा भाग मला कट करायचा आहे तिकडे पण मी इस्त्रीच फिरवून घेणार आहे. तर बघू शकताय सॉफ्टली त्याचे सगळे स्टोन निघालेले आहेत, जेवढं मी मोजून घेतलं होतं तेवढे. जास्तीचे पण काढायचे नाहीत कारण कपड्याची फिनिशिंग जाती स्टोन काढल्यानंतर. त्यामुळे आपल्याला जेवढी टिप मारायची आहे तेवढीच इस्त्री फिरवून घ्यायची आणि तेवढे स्टोन काढून घ्यायचे फक्त. बघू शकताय कसले खडे आहेत ते, म्हणजे फिक्सचे बसवलेले असतात, सहजासहजी निघत नाहीत. तर मी इथे खून करूनच त्याच्यावरून इस्त्री फिरवून घेणार आहे. वरून 15 इंचावरती खून करून घ्यायची, तिरकी लाईनच ओढून घ्यायची आणि त्याच्यावरती इस्त्री फिरवून घ्यायची व्यवस्थित. तुम्ही जे जे म्हणजे माप तुम्ही कमरेचं घेतलेलं असतं त्या पद्धतीने त्याची फिटिंग करायची असते फिश कटची. तर त्याचं माप वरून 15 इंचावरती आणि कंबर डिवाइड करून घ्यायची, जे माप असेल त्याच्यात तेवढं कमी करून प्लेट टाकायच्या त्याच्या.
तर तुम्हाला मला हे सांगायचं आहे किंवा विचारायचं आहे की तुमच्याकडं असे हेवी वर्कचे घागरे आले तर तुम्ही कशा पद्धतीने टीच करता किंवा ही ट्रिक तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून असे इझिली ब्लाऊज टिच करून द्या, घागरे टिच करून द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा जरी आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही ट्रिक वापरून किती फायदा झाला किंवा तुमच्या किती कामाची झाली आणि लग्न सराई पार पाडा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.